तर पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय.
आणि ह्या मानवी क्लोनिंगच्या संदर्भामध्ये जगातल्या काही उत्कृष्ट वैज्ञानिकांनी काय मतं मांडली आहेत ते आपण बघूया. डॉक्टर रुडॉल्फ जेस्मिच, MIT जी आहे USAमध्ये, अमेरिकेतली, त्या MITमधले ते बायोलॉजिस्ट आहेत, प्रसिद्ध बायोलॉजिस्ट आहेत. आणि ते काय म्हणतात? Human cloning is not a problem of technology but of principle. खरंच मानवी क्लोन निर्माण केला पाहिजे का? ह्या प्रिन्सिपलचा तो प्रश्न आहे. नंतर डॉक्टर स्टॅनली हॉर्वेर हे टेक्नॉलॉजिकल एथिक्सचे प्रोफेसर आहेत. कुठे? ड्यूक युनिव्हर्सिटीला, नॉर्थ कॅरोलायना नावाचा जो प्रांत आहे अमेरिकेतला, तिथले हे प्रोफेसर आहेत. एथिक्स, तंत्रज्ञानाची नैतिकता किंवा एथिक्स, मोरॅलिटी. आणि त्यांनी काय म्हटलं आहे? The very attempt to clone human being is evil. दुष्टपणा आहे तो, वाईट आहे. That the allegedly cloned child is to be called Eve confirms the god-like stature these people do desperately seek. आता त्यांनी असं का म्हटलं थोडं आपण समजून घेऊया. अमेरिकेमध्ये आणि जगातल्या इतर काही देशामध्ये रिलियन नावाची एक कम्युनिटी आहे. मिस्टर रील नावाच्या माणसाने ती सुरुवात केली होती आणि त्यांच्या मते जे ख्रिश्चॅनिटीमध्ये सांगितलं जातं की ईव आणि ॲडम यांच्यापासून माणसाची निर्मिती झालेली आहे, तर हे रिलियन्स जे आहेत हे सर्व धर्माचा विरोध करतात. त्यांचं असं म्हणणं आहे की असं काही घडलेलं नाही आहे, तर एलियन्स म्हणजे बाहेरच्या अंतराळातल्या दुसऱ्या परग्रहावरची माणसं, त्यांच्यामुळे ते आपल्या देशात आलेत आणि त्यांनी फलित केल्यामुळे मानवी जीव हा जन्माला आलेला आहे. आणि हे रिलियन्स क्लेम करतात आहेत की त्यांनी पहिल्या मानवी क्लोन बेबीला जन्म दिलेला आहे आणि ते तिला ईव म्हणतात.
आणि म्हणून हे जो माणूस आहे, हा जो रील नावाचा जो माणूस आहे, त्याचं मिशन आहे की हे जे परमेश्वर, धर्म हे सारं थोतांड आहे आणि त्या थोतांडाला मला पूर्णपणे चिरफाड करायची आहे. आणि त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे, त्या रीलने डिक्लेअर केलं की I am here to give humanity eternal life. म्हणजे माणूस मरणारच नाही, त्याची प्रतिकृती, त्याची प्रतिकृती, त्याची प्रतिकृती तयारच होत जाईल. आणि त्यांनी 27 डिसेंबर 2002मध्ये डिक्लेअर केलं की त्यांनी माणसाचे जे क्लोनिंग आहे त्यातल्या ज्या क्लिष्टता आहेत त्या त्यांनी सोडवलेल्या आहेत आणि तो मानवी क्लोन निर्माण करतोय. हा रील कोण आहे? हा कोणी वैज्ञानिक आहे? कोणी डॉक्टर आहे? नाही. हा रील एक फ्रेंच माणूस आहे, फ्रान्स देशातला आहे. कधीतरी तो पत्रकार होता, जर्नलिस्ट होता आणि कधीकधी तो रेस कार असतात, गाड्यांची रेस लागते मोटारींची, तर त्या रेस कारचा तो ड्रायव्हर होता. सध्या तो कुठे राहतो? तो अमेरिकेच्या बॉर्डरवरती, कॅनेडियन बॉर्डर जे आहे त्या कॅनडामध्ये तो राहतो, अगदी बॉर्डरला लागून अमेरिकेच्या. आणि त्याचं जे घर आहे, कंपाऊंड आहे, पूर्ण कंपाऊंड आहे त्याच्या घराचं, त्याला ते म्हणतात UFO land. UFO म्हणजे काय? Unidentified flying objects. आणि अनआयडेंटिफाईड फ्लाइंग ऑब्जेक्ट्स हे कोणाला म्हणतात? एलियन्सला. अनेक जण असा दावा करतात की आम्हाला एलियन्स दिसले, परग्रहावरून येणारी माणसं दिसली, उडत्या तबकड्या दिसल्या, तर त्याला अनआयडेंटिफाईड फ्लाइंग ऑब्जेक्ट्स म्हणतात. तर हा रील हा माणूस जिथे राहतो त्याच्या घराचं, त्याच्या कंपाऊंडचं नाव आहे UFO land. आणि त्यांनी प्रॉमिस केलेलं आहे लोकांना की लवकरच तो स्वतःच्या जेनेटिक कॉपीज बनवेल, क्लोन बनवू शकतो, तो त्यांना वाढवू शकतो. आणि इतकंच नाही, त्यांनी काय म्हटलं, मी नुसता मानवी क्लोन तयार करणार नाही, तर मी त्या मूळ माणसातली त्याच्या मेंदूमध्ये साठवलेली सारी मेमरी, स्मृती, त्याचे सारे गुणधर्म मी ह्या नवीन शरीरामध्ये ट्रान्सफर करेन.
म्हणजे नुसती शारीरिक प्रतिकृती मी तयार करणार नाही, तर जसेच्या तसे त्या व्यक्तीचे गुण होते, त्याच्या मेंदूमधल्या साऱ्या गोष्टी होत्या, त्या या नवीन शरीरामध्ये मी ट्रान्सफर करेल. म्हणजे काय की तो माणूस कधी मरणारच नाही, तो सदा सर्व काळ इमॉर्टल राहील. आणि अशी माणसं, ही जी रेलियन पंथाची माणसं आहे, जी अशा याच्यामध्ये बिलीव्ह करतात, त्यांना ख्रिश्चॅनिटी जो धर्म आहे किंवा त्यांच्या मते इतर सारेच धर्म हे सर्व बंकस आहे, अवैज्ञानिक आहे. आणि ह्या रीलला फॉलो करणारे हे जे रिलियन्स आहेत, त्याचे जे शिष्य आहेत, मोठ्या संख्येने ते आहेत लोक. आणि ते काय विश्वास ठेवतात, तर पृथ्वीवरती जो मानवी जीव जन्माला आलेला आहे, तर एलियन्सनी म्हणजे परग्रहावरच्या प्राण्यामुळे, माणसामुळे ते जन्माला आलेले आहेत. आणि हे रिलियन्स आता क्लेम करतात आहेत की आम्ही पहिला ह्युमन क्लोन तयार केलेला आहे, ती बाई आहे आणि तिचं नाव ईव आहे. नंतर क्लोनेड नावाची एक संस्था, क्लोन एड म्हणजे क्लोनिंगला एड करणारी, मदत करणारी संस्था 1997 साली अमेरिकेमध्ये निर्माण झाली. आणि ह्या क्लोनेड संस्थेला एका जोडप्याने, अमेरिकेतल्या वेस्ट व्हर्जिनिया प्रांतातल्या एका जोडप्याने, ज्यांचा 10 महिन्याचा मुलगा मेला, त्याच्या हृदयावरती सर्जरी होत होती आणि त्या दरम्यान तो मेला, आणि त्यांनी जे मूल मेल्याचं जे दुःख अनुभवलं, तर त्यांना असं वाटलं की नाही, क्लोनिंग हे फार महत्त्वाचं आहे. आपल्या बाळाचं क्लोन झालं असतं तर आपल्याला हा पुत्रशोक लाभला नसता किंवा आपल्या बाळाच्या हृदयाचा पेशी बदलवून मिळाल्या असत्या. आणि म्हणून ह्या श्रीमंत जोडप्याने ह्या क्लोन एड या फाउंडेशनला, या संस्थेला मोठी आर्थिक मदत केलेली आहे. आणि हे रिलियन्स आणि क्लोनेड हे एकत्र येऊन हे मानवी क्लोनिंगवरती प्रयोग करतात आहेत. ही क्लोनेड ही कंपनी अमेरिकेमधल्या लास वेगासमधली आहे.
कॅलिफोर्निया प्रांतातली. आणि त्यांनी मग आम्ही जसं सांगितलं की रेल आणि क्लोनेड ह्यांनी मिळून असा दावा केलेला आहे की डिसेंबर 2002मध्ये त्यांनी पहिला मानवी क्लोन तयार केला इव. आणि आता ते म्हणतात आहेत की आम्ही अमेरिकेबाहेर 2 मानवी क्लोनांना जन्म दिलेला आहे, असाही दावा ते करतात आहेत. पण हे जे मानवी क्लोन त्यांनी जन्माला घातले आहेत असा ते दावा करतात, स्त्री आहे ईव किंवा इतर 2 क्लोन आहेत, तर त्यांचा ठाव ठिकाणा काय, त्यांचे पालक कोण आहेत, या पूर्ण विषयी या रिलियन लोकांनी आणि क्लोनेड संस्थेच्या लोकांनी पूर्णपणे गुप्तता बाळगली आहे. ते अजिबात बाहेर येऊ दिलं नाही. त्यामुळे गोंधळ आहे की खरंच या लोकांनी मानवी क्लोन निर्माण केले आहे की नुसते बाता मारतात आहेत. सत्य माहीत नाही, पण त्यांच्या दाव्यामुळे एक गोंधळाचं वातावरण जगभरामध्ये तयार झालेलं आहे की अरे मानवी क्लोन होऊ शकतं, मग मानवी क्लोन झालं तर त्याचा दुरुपयोगही होऊ शकतो. आता हे जे रिलियन्स आहेत हे असे सोबत सोबत राहत नाहीत, कम्युनमध्ये एकत्र असे राहत नाहीत, वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. पण त्यांचं वैशिष्ट्य असं की त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे शस्त्र नसतात. अमेरिकेमध्ये खरं म्हणजे अमेरिकन रायफल असोसिएशन आहे आणि शस्त्र बाळगता येऊ शकतात, पिस्तोल, रायफल लायसन्स घेऊन बाळगता येऊ शकतं. पण हे जे रेलियन्स आहेत ते आपल्याजवळ कुठल्याही प्रकारचे वेपन ठेवत नाहीत. दुसरं, ते ड्रग्स वगैरे अजिबात घेत नाहीत, व्यसन कुठलंच ते करत नाहीत. आणि त्यांची अशी दृष्टी आहे, दूरगामी अशी दृष्टी आहे त्यांची, की आम्ही असे सुंदर 30 क्लोन्ड बाया तयार करणार आहोत. त्याला ते रेलियन ऑर्डर ऑफ अँजेल्स म्हणतात. अशा 30 क्लोन सुंदर बाया आम्ही तयार करणार आहोत, ज्या बाया 2035च्या आधी त्या आसपास केव्हा तरी हे परग्रहावर मिळून माणसं जी पृथ्वीवरती येणार आहेत त्यांचं स्वागत करायला आणि नवीन मानवी जीव निर्माण करायला ह्या अँजल्स, परी ह्या तयार राहतील, असा त्यांचा दावा आहे.
आता तुम्हीच विचार करा, काय घडेल माहिती नाही, पण रेलियन्स, क्लोनेड यांची दृष्टी फार फार वेगळी आहे. इतर वैज्ञानिकांची दृष्टी फार फार वेगळी आहे. शेवटी सर्व काही ठरतं तंत्रज्ञान शोधून काढणारे तंत्रज्ञान शोधून काढतात, पण शेवटी त्याचा वापर कसा होतो, कुणाच्या हातात ते तंत्रज्ञान जातं, त्याचा चांगल्यासाठी वापर होतो की वाईट गोष्टींसाठी वापर होतो, वैज्ञानिक पद्धतीने वापर होतो की अवैज्ञानिक पद्धतीने केवळ काही व्यक्तींच्या, मुठभर लोकांच्या स्वार्थासाठी त्याचा वापर होतो, हे वापर करणाऱ्यावरती अवलंबून असतं, टेक्नॉलॉजीवरती नाही. आणि त्यामुळे सध्या क्लोनिंग हे शास्त्र, मानवी क्लोनिंग हे शास्त्र हे सध्या आपण असं म्हणूया की बाल्यावस्थेत आहे. जरी हे रेलियन्स क्लेम करतात आहेत की आम्ही मानवी क्लोनला जन्म दिला, पण अनेक देशांमध्ये ह्याच्यावरती बंदी आहे. हां, लॅबॉरेटरीमध्ये एम्ब्रिओ भ्रूण तयार होईपर्यंत काही देशांमध्ये मानवी क्लोन करायला कायदेशीर मान्यता आहे, पण तरीसुद्धा पूर्ण संशोधन क्लोनिंगचं हे बाल्यावस्थेत आहे जगभरामध्ये. पुढचा भावी काळच ठरवेल की या तंत्रज्ञानामधली प्रगती काय होईल आणि भावी काळच आपल्याला दाखवेल की या क्लोनिंग तंत्रज्ञानाचा मानवी जीवनासाठी, प्राणीमात्रांसाठी, वनस्पती सृष्टीसाठी चांगला उपयोग होईल की वाईट उपयोग होईल. कदाचित मी तोपर्यंत जगणार नाही, माझं वय आज 70 वर्ष आहे, पण तुम्ही जी नवीन पिढी आहात, शक्य आहे तुम्ही जिवंत असताना तुमच्या डोळ्यापुढे तुम्ही बघाल की क्लोनिंग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कसा येतो, कसा वाढतो, आपल्याला उपयुक्त ठरतो की आपल्याला विनाशाकडे नेतो.
तर भेटूया तारुण्यभानच्या पुढील भागात एका नवीन विषयासोबत.